काय रे गडा, किती वाजनात रे?
आताशी बाराच वाजनात.
खरं नाही गडा, एस टी साहेब काय खरं नाही शे बर का.
नाना राम राम ओ राम राम.
सकाराम काय रे बैस.
काय चालणार नाना आजू?
काय नाही बोल, गेलो तू गावात म्हणत चला येऊत फेरे बेरे बुवा असे नातूले घेऊन हो. मग आता म्हणत चला एस टीने जाऊ, एस टी नाही कदळणी एक तास बी घ्या, एक तास बी भटेल शेत आम्ही आटे एस टी नाही, काय खरं नाही भाऊ म्हणत.
अहो ये एस टी वालास ना तसेच शे, यासना कोणताच टाइम कामावर नाही शे अजिबात. या अशा लेट लेट होई जातस. मग बाकी काय म्हणतस?
काय नाही भाऊ, बाकी काय नाही. अहो पाणी उदरू दिनी राय ना सा जिमे जिमे चालू शे, एकदम बी येत नाही.
नाही हो, तसेच चालू राही आता. अहो बाजवा महिनाच तशा रास. आता हाय ऊन लागे मर म्हणे, हाय बद बद लोक आजारी पडतील. हे ऊन बयान अवघड रास, बयान बयाळ ऊन रास बरं आई. बाहेर बाहेर नका जात जाऊ.
नाही नाही बाहेर बी नाही जातात बा, पण आता काय नाईला शे गरमा बी बटे बटे बोरू जास माणूस येऊत म्हणतं गाव मैन चक्कर मारी बा असे.
हाव भाऊ कोणची?
अ भाऊ ना तुशे ना.
काय रे भाऊ कितवीला जास रे?
आता फार्मसी वय ने, आता मेडिकल टाकाना विचार चालू शे.
अरे काय बडा मेडिकल आणि काय नाही. हो जरासं चांगलं तर निवडता रे. काय ते दुतरून पाय काढू तू कथानी पावा तर दुनियाभर ना मेडिकल, दुनियाभर ना दवाखाना, आणि कस काय रे पावा त्यांना मा रिस्क काम. हा एखाद्याला काही चुकीने गोळी देवाई गई तर एखादा जुलाब राहणार त्याला जुलाब चालू आणि ती टाकी मग अशा उपाध्या राहतीस भाऊ. जरासा योग्य निर्णय घ्यावा ना.
अहो तेवढा करता तर फार्मसी काही ना मी फार्मसीमा सर्व माहिती आता ही गोळी कसावर चालय ती कसावर चालय. हो
असे का
मग
ना तब्येत बिब्येत कसं काय म्हणस मग तुमने?
काय नाही भाऊ, जो दिवस जास तो सारखा जास, काय करस आता गुडघा चाल देत नीत जरासा सकाळी उठवा जरा फिरी यावा जरा, मग घरातले हाय मरमन दुखतस त्या काय शे आता वय मानना मानले जुना काम करेल हो ते आता त्रास देतच जरासा.
हा मग बरोबर शे ना.
जाऊ दे मग, बाकी काय चालणार तुला?
काय नाही सर्व व्यवस्थित शे, पण आता मध्यंतरी जराशा उपाध्या महिन्यात जमीनवरून तो लहान म्हणणं की तुम्ही मला एक एकर जास्त द्यावा. हो म्हातारे त्यांनाकडे शे, मग एक त्यांना म्हणणं एक एकर जास्त द्या बुवा. मी त्याला भाऊ म्हणतो मी सांभाळस. हो तो तशा नाही म्हणत. मग त्यांना म्हणणं मला एक एकर जास्त द्यायला पहिलं वाटाले बुवा असे सांभाळे राहणार म्हणून. तर मी तर त्याला तसे काय सांगा नाही म्हणतो भाऊ इकडे दिहाडी दाढी दे भाऊ म्हणतो तुला तर नशीब तर तुला का कथा ना कसा चावळ आली. असे उपाध्या चालूच राहतीस त्या दोन महिन्यात जायत का
काय करस मग आता, जाऊ दे मोरदे, समजी उमजी घ्यावा ना हो. एक नाही बी एखादा माघार घ्यावा, तेच नाही तरी चालू नाही का. एक रासच गरमा तसे खोडशाळ.
बाकी कांदा असली बी काय भाव नाही ना हो, कथा ना कथा भाव नाही काय चांगला दोन तीन हजार ना पुढेच भाव पाहिजे तोच मजा रास करू.
हा ना राई, कांदाले बी भाव नाही, काय करवा, काय डोकं बी चालत नाही. इकायला गे तर खर्च बी निघत नाही ना त्यांना माणूस ना. मग तर असा व्यवस्थित भाव पाहिजे बुवा असे.
पाणी उजरू देत नाही हो, पाणीच बलता बयाळशी जिमी जिमी चालूच रास. गणपतीच मारासच बा पाणी. आता गणपती बी उठी घ्यात, आता देवा बेवा बसतीन तर पण अजून तोच राहीच बदल असा पाणी, नंतर काय नाही मग.
आता काय आता बाजवा ना म्हणा पित्रपाटा सुरू होई जाती <coughs> उपाय द्या शेती. <coughs>
चला येस नाना मम्मी.
हा हा चालेल. का हो मंडळी, आओ व्हिडिओला लाईक कर द्या, हो चॅनलला सबस्क्राईब करा. पुढला व्हिडिओ बी एकदम धमाकेदार राहील, तो पाहायला विसरू नका. आणि एखादा विषय सांगितला आमले त्यानावरून व्हिडिओ बनवणार कमेंटमा सांगा, जेणेकरून आम्ही पुढला व्हिडिओ तशाच बनवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, आपला चॅनल सबस्क्राईब आणि तुफान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला असू द्या आणि बेल आयकॉनवर बी क्लिक करा. धन्यवाद. बसून भेटूत अशाच एक नवीन व्हिडिओ बा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका. तुफान ahirani अशा तुफान व्हिडिओ पाहायला विसरू नका.